नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभावामध्ये आज काय बदल झाला याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. Amravati market, Nagpur market, Akola market, Karanja market, Washim market महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीचे बाजारभाव कमी झाले होते, परंतु आता तूर बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये 60, 65, 67, 68, 69 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आहे. सरासरी दर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये 6000 ते 6800 900 रुपये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. मलकापूर या मार्केटमध्ये 6890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याआधी चॅनल नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अकोला मार्केट 980 क्विंटल आवकेले 6000 ते 6900 रुपये सर्वात टॉप मार्केट रेट. सरासरी दर 60 ते 69 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अकोल्याचा समावेश होत असतो. विदर्भातील महत्त्वाचं मार्केट अमरावती मार्केट 2371 क्विंटल आवकले 6100 ते 6590 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 61 ते 65.9 रुपये नागपूर या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी बघा पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकूण तुरीची, पिवळ्या तुरीची आवक आलेली होती 1895 क्विंटल, 6000 ते 6890 रुपये. मलकापूर तूर मार्केट सर्वात टॉप मार्केट रेट. आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाचा बाजारभाव मलकापूर 68.9 रुपये प्रति किलो. JalanaMarket 450 क्विंटल आवकेले 6000 ते 6910 रुपयापर्यंत सर्वात टॉप मार्केट रेट. पिवळ्या क्वालिटीची जी काही तूर आहे, तसेच पांढरी तूर आहे, लाल तूर आहे, या तीन महत्त्वाच्या महाराष्ट्रातील तुरी आहे. लाल तुरीला हिंगणघाटमध्ये 943 क्विंटल आवकाले 6300 ते 6750 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मानोरा 6500, पैठण 6500, लातूर 6700, 6800, अकोला 6900 रुपये, यवतमाळ 6400 रुपये, मुरुम 6300 रुपये, देवणी 6600, 6700 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 6340, जळगाव जामोद 6400, हिंगणघाट 6700, मलकापूर 6700, 6900 रुपये, मेहकर 6200, 6400 रुपये, मंठा 6400 ते 6500 रुपये. त्याचबरोबर उमरगा 6000 ते 6500, गेवराई 6500, 6600 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा तूर मार्केट रेट होता. तूर बाजारभाव आजचा tur market rate today, tur market rate latest जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.